दान करा हो.
बाबाजी काही दुरून आलं, थकून गेलो, पण कोणी विचारत नाही.
बोला.
बाजी एक रुपया धर का दोन रुपया धर का, पोट तरी कसा भरावा?
नाही नाही, विचारते. हे भागवत सर्व करता विचारण्यासाठीच आहे.
देवा,
बोला.
अरे पोट भरू का भक्ती करू आता तरी तू सांग रे देवा. मला काय समजत नाही, कारण संसाराचं बोल देवा आता लागसी मरणारा साथी नेसी कुणाला. देवा भक्ती करू का पोट भरू? अरे काही क्षणापुरती भक्ती, नंतर तुला आयुष्यभर माझं आयुष्य गेलं रे देवा, पण मला एकही दाता मिळाला नाही. हा दान करा हो माऊल्यानो, अड्याळच्या मारुतीला, पवनीच्या चंकाईला, ब्रह्मीच्या भागवताला दान करा हो.
वा.
बाबाजी पुरं आयुष्य गेलं पण कोणी दाता मिळाला नाही.
बोला. नाही, विचारते विचारते. भागवत मंडपात या.
भागवत मंडप हो का जे?
हो हो, या या.
भागवत म्हणजे का, म्हणजे कोणाचा भागवत, कशाचा भागवत? आम
एकना एकनाथी भागवत आहे इथे.
हा, आमच्या संत मालिकेचा एकनाथी भागवत.
हा हा
अरे बाबाजी, ब्रह्मीपासून आता पंढरपूर आता लांब जातो, पण माझी एकाही गावात भागवत दिसला नाही.
हा.
हा? हा. सगळा पांगुळ झाला देवा, नाही हात न पाय.
पांगुळ झालो देवा,
नाही हात न पाय.
पांगुळ झालो देवा, नाही हात न पाय.
पांगुळ झालो देवा, नाही हात न पाय.
आधार नाही मज कोणा मरू बाप माये.
आधाते दान केला जातो पंढरपुरा, पांगुळ झालो देवा, नाही हात ना पाय. पांगुळ झालो देवा, नाही हात न पाय.
चाल जयावरे.
पांगुळ झालो देवा, नाही हातन पाया, खैरात दयावरी, खैरात
भारूड दुसरा मी जल्दी जल्दी घेतो.
सोडा चरण सोडू द्या आता त्यांना.
हगा दाते हो दान करा जातो पंढरपुरा.
जाते पंढरपुरा.
जाते पंढरपुरा.
सोयरा.
माझा सोयरा.
अरे पुरा आयुष्य गेलं तुझी भक्ती करता करता, पण एकही दाता मिळाला नाही. कारण देव म्हणतो का माझी भक्ती करा, जरूर करा, पण प्रपंच सोडा नको, प्रपंच सोडा नको. न मिळे ती दाता कोणे, जन्म दुःख निवारी. न मिळे ती
दाता कोणी जन्म दुःख निवारी.
न मिळे ती दाता कोणे, जन्म दुःख निवारी.
न मिळे दाता कोणी जन्म दुःख निवारी.
गा कीर्ती ही शब्द लक्षात ठेवा. गा कीर्ती ही संतामुखी, तोची दाखवा हरी.
कीर्ती संतामुखी तोची दाखवारी.
हगा पांगुळ पाय देतो
साधे पंढरपुरी.
पुरी.
पागुळ पाय देतो
हगा पांगुळ पाय देतो
पंढरपुरी.
माझे पंढरपुरे
पांगुळ पाय देतो
ना
मागे पंढरपुरी.
या पोटा कारणे झालो पांगुळ जना.
कारणे झालो पांगुळ देवा.
बस पहा, शापित बोर कोणा खाल्लं? सुदामाने खाल्लं, पण देवाला खाऊ दिलं नाही. का हे जे कोणी पोरं खातील आयुष्यभर दरिद्री राहील. हे सुदामाला माहित होता, माझ्या प्रभूने जर पोरं खाल्लं पुरा जग विनाश, पुरा जग हा दरिद्र्यात राहील, म्हणून मी खाल्लं तरी चालेल, माझ्या प्रभूनं खाल्लं नाही पाहिजे, माझ्या प्रभूनं खाल्लं नाही पाहिजे. आणि जेव्हा जंगलामध्ये गाय चरण्यासाठी नेला तर प्रभूने आपलं लपून बोर सुदामानं खाल्लं, पण देवाला खाऊ दिलं नाही. लक्षात ठेवा. म्हणून या पोटा कारणे का झालो पांगुळ जना.
या पोट कारणे
झालो पांगुळ झालो देवा, नाही हात न पाये.
पांगुळ झालो देवा, नाही हात पाये.
काय मी चुकलो का? श्रीमंत कुळी जन्म घेण्यासाठी, श्रीमंत घराण्यात जन्म घेण्यासाठी भगवंताचा आशीर्वाद पाहिजे, संतांचा आशीर्वाद पाहिजे, तरच तो श्री श्रीमंत कुळी जन्म घेऊ शकतो. टोपल्यानं धन असेल तर कोणी विचारणार नाही, करोडोची संपत्ती असेल तर कोणी विचार नाही. अरे श्रीमंताच्या बाप आश्रमात आहेत आणि गरीबाचे बाप घरामध्ये आहेत. म्हणून अगा काय मी चुकलो गा, मागे आठवत नाही.
काय मी चुकलो गा, मागे
काय मी चुकलो गा, माझे विनवीत काय?
आहे मी चुकलो गा, माझे विनवित काही.
सगा नकळेची पाप पुण्य, गान कळेची पाप पुण्य मज आठवत नाही.
नकळेती बापा कोणे येथे आठवत नाही.
नकळेची पाप पुण्य आठवत नाही.
नकळती बापा पुण्य आठवत नाही.
गामी माझे फुललो गा पतंग सोई.
मी माझे भुललो गा, हित पतंग सोयी.
हा. जेव्हा पतंग उडवतो, पण एका ज्या बाजूला हवा येतो त्याच बाजूला पतंग उडतो. पण जेव्हा आकाशात जातो, हवा कोण्या बाजून येते ते ह्याच्या पतंगालाच माहित असतं. कोणी कोण हवा येते, आपण खालता आहोत, आपल्याला हवा लागते का इकून आली. आणि जेव्हा पतंग आकाशामधून जेव्हा उडते तेव्हा पतंगलाच माहित असते की हवा कोणी कोण आली. आणि म्हणून मी माझे भुललो गा येथे आठवत नाही.
मी माझे भुललो गा, हित पतंग सोयी.
पावल नाही हात पाय.
रामाला झालो देवा, नाही हातने पाये.
हा, बस.